प्रभाग क्रमांक एक मध्ये समाजसेवेचा ठसा ठळक. डॉक्टर सचिन देवरे व सौ सविता म्हस्केंच्या प्रचार कार्यालयाचा दिमाखदार शुभारंभ. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मधील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. या प्रभागातून समाजसेवेला प्राधान्य देणारे डॉक्टर सचिन रंगराव देवरे व सौ सविता राम म्हस्के हे विश्वासार्ह उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या प्रचार कार्यालयाचा उत्साहपूर्ण वातावरणात शुभारंभ करण्यात आला. दोघेही उमेदवार गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून नागरिकांच्या अडचणी, सुखदुःखात नेहमी सहभागी राहिले आहेत. आरोग्य क्षेत्रात भरीव योगदान देणारे डॉक्टर सचिन देवरे यांनी प्रभागात वेळोवेळी मोफत आरोग्य शिबिरे, तपासणी मोहिमा तसेच आरोग्य जनजागृती उपक्रम राबवले आहेत. पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष तसेच पोलीस आयुक्तालय शांतता समितीचे सदस्य म्हणून त्यांनी सामाजिक सलोखा व शांततेसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तर सौ सविता म्हस्के या संवेदनशील, कार्यक्षम आणि लोकाभिमुख नेत्या म्हणून परिचित आहेत. महिलांचे प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या तसेच सर्वसामान्यांच्या दैनंदिन अडचणी सोडवण्यासाठी त्या सातत्याने प्रयत्नशील राहतात. त्यांच्या कार्यातून लोकसेवेची खरी जाणीव आणि सामाजिक बांधिलकी स्पष्टपणे दिसून येते. प्रचार कार्यालयाच्या शुभारंभाप्रसंगी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला पाठिंबा दर्शवला. विकास, आरोग्य व सर्वसमावेशक लोकसेवा या ध्येयाने मैदानात उतरलेल्या डॉक्टर सचिन देवरे व सौ सविता म्हस्के यांना प्रभाग क्रमांक एक मधील मतदारांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून त्यांच्या नेतृत्वात प्रभागाच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे.
नाशिक महानगरपालिकेचा बिगुल वाजला आहे. प्रभाग क्रमांक एक मधून आपण उमेदवारी लढवित आहात. प्रचार कार्यालयाचा आज शुभारंभ या ठिकाणी संपन्न झाला आहे. काय सांगाल?
प्रभाग क्रमांक एक मधून मी डॉक्टर सचिन रंगराव देवरे ड गटातून उमेदवारी करत असून माझा अनुक्रमांक सहा असून माझी निशाणी इंजेक्शन आहे. त्याचप्रमाणे माझी बहीण सौ सविताताई मस्के या प्रभाग क्रमांक एक मधून अ गटातून उमेदवारी करत असून त्यांची त्यांचा अनुक्रमांक आठ असून त्यांची निशाणी कब्बशी आहे. आमच्या प्रभागातील सततचे ते तेच प्रश्न आणि जो आमच्या नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजांसाठी उदाहरणार्थ रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असेल, यांच्या ह्या गरजा मिळवण्यासाठी जो वर्षावर संघर्ष करावा लागतोय आणि आमच्या इथे जी सत्तेची जी परंपरा चालू आहे ती मोडीत करण्यासाठी आज मी आणि माझी बहीण आम्ही दोघं जण अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्धार केलेला आहे. आज या ठिकाणी राजस्वीटच्या शेजारी दिंड रोड येथे आमच्या प्रचार कार्याचा शुभारंभ झालेला असून या शुभारंभास प्रभागातील प्रचंड नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले की आम्ही शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांना प्रभागातील नागरिकांनी असे आश्वासन दिले की प्रभागात आम्ही यावर्षी इतिहास घडवणार आहोत आणि आम्ही तुम्ही दोघं अपक्ष उमेदवारांना निवडून देणार आहोत, असं आम्हाला प्रभागातील नागरिकांनी ग्वाही दिलेली आहे. धन्यवाद. प्रभाग क्रमांक एक मध्ये आपण रस्त्याची समस्या असेल म्हणजे इथले जे काही नगरसेवक आहेत त्यांच्याच घरासमोरच्या रस्त्यांमध्ये मोठे मोठे खड्डे आहेत. त्याचप्रमाणे माझ्या प्रभागामध्ये वीस ते पंचवीस गार्डन आहेत आणि त्या गार्डनमध्ये कमरेवर गवत वाढलेले आहेत. कोणत्याही पद्धतीचं त्याला गार्डन म्हणावं अशी तिथे वस्तुस्थिती नाही आहे. लहान बालकांना खेळणी नाही आहे, वॉकिंग स्ट्रीट नाही आहे, अभ्यासिका नाही आहे. फक्त मोठमोठ्या आश्वासनं द्यायची आणि निवडून यायचं ही परंपराच आता नागरिकांच्या लक्षात आलेली आहे आणि सर्व नागरिक ही मोडीत काढून आम्हाला यावर्षी पाठिंबा देत आहे.
प्रभाग क्रमांक एक मध्ये महिलांसाठी आणि युवकांसाठी आपला काय करण्याचा मानस आहे?
महिलांसाठी जी सुरक्षिततेचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की चेन स्नॅचिंगचा प्रकार बऱ्यापैकी घडत असतात, त्या अनुषंगाने आम्ही दोघांनी असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही जर नगरसेवक झालोच तर प्रभागातील जे मेन मेन चौक आहेत तो सगळा सी सी टी व्ही तिथं बसवण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. त्याचप्रमाणे तरुणांना जे आता सध्या आपण बघत आहात, शहरीकरणामुळे लहान मुलांना तरुणांना खेळण्यासाठी जागा नाहीये. म्हणजे लहानपणी आम्ही असताना घरातून बाहेर पडलो की बाजूला ग्राउंड असायचं. आत्ताची परिस्थिती अशी आहे की बिल्डिंगमधून बाहेर पडलं की शेजारी बिल्डिंग आहे. तर आम्ही ज्या आता लहान मुलांसाठी त्यांना खेळण्यासाठी मैदानांची उपस्थ उपलब्धता करणार आहोत. तरुणांसाठी तरुणांसाठी जी रोजगार रोजगारची काही निर्मिती करण्यात येईल याच्यावर देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.
समाजकार्यात आपण नेहमी अग्रेसर असतात. कोरोना काळातील देखील कार्य आपलं उल्लेखनीय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता मी डॉक्टर असल्याने माझा सगळ्या रुग्णांशी सगळ्या लोकांशी संपर्क येत असतो. आरोग्याच्या दृष्टीने देखील मी माझ्या प्रभागामध्ये एक यू पी एस सी उघडणारा उघडण्याचा माझा मानस आहे. इथले जे आरोग्याचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा माझा प्रश्न माझा मानस असणार आहे. त्याचप्रमाणे प्रभागात जी अस्वच्छता आहे म्हणजे बऱ्यापैकी ठिकाणी कचराकुंडी झालेली आहे, ते ते देखील आधीचे नगरसेवक त्यामध्ये लक्ष घालत नाही. गार्डन जे आहेत, रस्ते आहेत, या सगळ्या सुखसोयी उपलब्ध करण्यासाठी आम्ही दोघं प्रयत्नशील राहू.
जाता जाता प्रभाग क्रमांक एक मधील मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आम्ही दोघं हात जोडून हीच विनंती करतो की नेहमी पक्ष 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 हे न बघता आपण योग्य उमेदवार बघावा. आम्ही दोघंही सामान्य कुटुंबातले आहोत, आम्हाला दोघांनाही कुठलाही वार राजकीय वारसा नाही. आम्ही नगरसेवक झालो तर आमचे पाय नेहमी जमिनीवर असतील आणि आम्ही तुमच्या नेहमी संपर्कात असू. तर माझी सगळ्या मतदार भगिनींना, बंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपला मतदान रूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवावा, हीच आपणा सर्वांना नम्र विनंती. ती जिद्द असते माणसामध्ये की प्रभागाचा काहीतरी विकास करावा. मी आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून आश्वासित करतो की जर आपण खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिलात आणि आम्हाला निवडून दिलं तर आमच्या प्रभागाचा क्रमांक आहे एक, तर नाशिक शहरातील एक नंबरचा मॉडेल प्रभाग हा आमचा असेल हे मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे शिक्षण हे प्रत्येक क्षेत्रात बघितलं जातं, मात्र राजकीय असं क्षेत्र आहे की जे शिक्षणाला महत्त्व नाही.
तर आपण ह्या नागरिकांना मी आपल्या मनात सांगू इच्छितो की तरुण उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आपण आमच्या पाठीशी उभं राहावं आणि आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. माझं नाव डॉक्टर सचिन रंगराव देवरे, मी एक अपक्ष उमेदवार असून प्रभाग क्रमांक एक ड मधून उमेदवारी करत आहे. माझा अनुक्रमांक सहा असून माझे इंजेक्शन हे चिन्ह आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. प्रभू श्री रामचंद्र की जय. जय श्रीराम.
नमस्कार, मी सौ सविता राम म्हस्के, प्रभाग क्रमांक एक मधून अनुसूचित जाती अ गटातून उमेदवारी करत आहे. मी अपक्ष उमेदवार आहे. माझी निशाणी आहे कपबशी. माझा अनुक्रमांक आहे आठ. येथील पक्षाने आमच्याकडनं पूर्ण प्रचार करून घेतला. म्हणजे ल- ते पंचवीस वर्षापासून तेच उमेदवार, तेच अ, चेहरे. आता नागरिकांना नवीन चेहरे पाहिजे आणि पक्षाने आम्हाला असे आश्वासन दिले होते की आम्ही आता नवीन चेहऱ्यांना संधी देऊ आणि आमच्याकडनं भरपूर अ, म्हणजे घरोघरी आम्ही पोचलेलो आहे आता. तर आम्हाला फक्त त्यांनी उत्साह दिला की आम्ही तुमचा विचार करतोय, तुमचा विचार करतोय. नंतर त्यांनी स्थानिकांना डावलून बाहेरून उमेदवार आणला. मागच्या पंचवार्षिकला पण त्यांनी असंच केलं, बाहेरून उमेदवार आणला आणि तो निवडून दिला. अ, ह्या वर्षी नागरिकांनी स्थानिक उमेदवार आणायचा निश्चय केला आहे आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे अ, अशी अ, नागरिकांनी आम्हाला गवाही दिली आहे. त्यामुळे आम्ही अपक्ष उमेदवार नक्कीच निवडून येऊ.
आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये आपण विविध कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे करत असतात, त्याबद्दल काय सांगाल?
मी महिलांसाठी दरवर्षी हळदी कुंकू राहतं, नवरात्र राहतं, आठ मार्च का कार्यक्रम राहतो, महिला दिन राहतो आणि काही आडल्या निडल्या माझ्याकडे महिला समस्या घेऊन येतात, त्या सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करते आणि काही समस्या सोडवल्या सुद्धा आहे. आणि आता आम्ही नागरिकांमध्ये फिरतोय, इतकी दुरावस्था झाली गार्डनांची की लोक अक्षरशः जे स्थानिक नगरसेवक आहे त्यांना म्हणजे परत आमच्या दारात येऊ नका असे म्हणताय.
डॉक्टर लोक तसे तर राजकारणापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात, कारण ते बऱ्यापैकी एंगेज असतात आणि त्यांना नको असतं बा आपण राजकारणात ह्या माणसाच्या बरोबर गेलं तर तो आपल्याला नाव ठेवेल, आपल्याला काम करण्याला अडचण येईल, त्याच्यामुळे आम्ही त्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो. परंतु ज्यांना इच्छा आहे, ज्याच्यामध्ये डॉक्टर वसंतराव पवार असतील, डॉक्टर दौलतराव आहेर साहेब असतील किंवा चांगले चांगले डॉक्टर लोक ज्यांनी राजकारणात चांगल्या प्रकारे काम केलं आणि तोच चेहरा आम्ही आमचे मित्र डॉक्टर सचिन देवरे यांच्यामध्ये बघतो. ते नियमितपणे सामाजिक जीवनामध्ये काम करत असतात, अडलेल्या नडलेल्यांना मदत करत असतात आणि एक डॉक्टर म्हणून, एक चांगला चेहरा म्हणून, एक राजकारणामध्ये एक एज्युकेटेड माणूस म्हणून आज आपण त्यांना नाशिककरांनी प्रभाग क्रमांक एक मधनं पाठवावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर आमच्या ताई सविताताई राम म्हस्के ह्याही आज भरपूर दिवसापासून प्रक्रियेमध्ये आहे आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रणी आहे. तर माझी आपणा सर्वांना एकच विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला या दोन्ही अपक्ष उमेदवारांना भरघोस मतांनी आपण सर्वांनी विजयी करावं आणि एक चांगले सुशिक्षित आणि अनुभवी लोक या नगरपालिकेमध्ये पाठवावे आणि नाशिक शहराचा विकास होण्यासाठी ह्या दोन्ही उमेदवारांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून संधी मिळावी. धन्यवाद.
आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आपल्याला आपला इथला स्थानिक उमेदवारच हा नगरसेविका म्हणून पाहिजे, नगरसेवक म्हणून पाहिजे. आणि आप- आपल्याकडं श्री सविताताई म्हस्के व सचिन देवरे यांसारखे स्थानिक भक्कम कार्यक्षम उमेदवार आहेत, त्यांना आपण निवडून देऊ. हे बाकीच्या बाहेरच्यांना आपल्याला गरज नाहीये की हे एकदा निवडून आले की आपल्याला यांचा ठाव ठिकाणा माहित नसतो, हे कुठून आले काय हे आपल्याला माहित नसतं. आपण आपले सामाजिक प्रश्न, आपल्या प्रभागाचे प्रश्न घेऊन कोणाकडे जायचं आपल्याला माहिती आहे. आपले सविताताई म्हस्के इथंच विजयनगरमध्ये राहतात, डॉक्टर देवरे यांचे ऑफिस इथं आहे. आपण कधीही कोणत्याही क्षणी त्यांच्याकडे आपले प्रश्न घेऊन जाऊ शकतो, मांडू शकतो आणि आप- नक्की ते आपल्या प्रश्नांना न्याय देतील. सविताताई म्हस्के यांचा दोन हजार सतराच्या पंचवार्षिक निवड निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली, तरी त्या पर- पराभवाला खचून न जाता त्यांनी स- आपल्या प्रभागातील लोकांचे काम केले. त्यांनी वि- त- विविध रक्तदान शिबिरे, अ, अ, महिलांसाठी खास अ, होम मिनिस्टर व शारदीय नवरात्र उत्सव व आषाढी एकादशीला एकादशीला भाविकांसाठी महाप्रसाद असे कार्यक्रम अ, आयोजित केले. तर आपल्याला आता ठरवायचे आपल्याला कसा नगरसेवक हवाय.
जे काही विजन घेतलेलं आहे, निवडणूक सर्वच लढतात, पण प्रभागासाठी काही नवीन करण्याचं आहे. कोणी उच्च शिक्षण असल्यामुळं आपण सर्वांनी त्यांच्या कामाकडे पाहून, त्यांनी यापूर्वी केलेले काम, काहींनी याच्या अगोदर एक इलेक्शन लढलेलं आहे, तेव्हाही त्यांनी प्रयत्न केलेला आहे. सत्तेत असो अथवा नसो, पण काम चालू आहे. आपल्या हक्काचा माणूस राहील तर नेहमी सर्वजण मनात हक्काचा, परंतु डॉक्टर देवरे खरंच हक्काने आपण त्यांच्याकडनं काम करून घेऊ.
राजकीय फील्ड माझं नाही आहे, त्यामुळे मला काही डॉक्टरांसारखं आता जे डॉक्टर बोलून गेले तसं किंवा बाकीचे बोलले त्याप्रमाणे काही बोलता येणार नाही. परंतु मी नक्की एवढंच सांगेन, मी या म्हसरूळ पोलीस स्टेशनला असताना कोरोना काळामध्ये डॉक्टर सचिन देवरे यांनी त्यावेळेस कुठल्याही पदावर किंवा नगरसेवकाच्या रेसमध्ये कुठेही नसताना डॉक्टरांनी खूप जनतेची सेवा केलेली आहे. लोकांना, गोरगरिबांना शिधा वाटप असेल किंवा मेडिकल ट्रीटमेंट असतील, कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्यांनी त्यात हिररीने आमच्यासोबत सहभाग घेतलेला होता. प्रत्येक पॉईंटवर आमच्या ठिकाणी येऊन थांबायचे, आमच्या लोकांचे सुद्धा, कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे सुद्धा हेल्थ चेकअप वगैरे करून घ्यायचे. त्याचप्रमाणे जनतेला ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं आम्हाला गरज पडेल त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांचा वापर केलेला आहे.
आणि हे करत असताना ते स्वतः कोरोना पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये होऊन गेलेले होते. त्यातूनही परमेश्वराने त्यांना पुन्हा नीट केलेलं आहे आणि आज आपल्यात बसवलेलं आहे. अन्यथा कोरोना झाले बहुतांशी लोक आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्याचप्रमाणे म्हस्के मॅडमच्या विषयी जर सांगायचं म्हणलं तर म्हस्के साहेबांचे ना आमचा परिचय होता. या म्हसरूळ परिसरामध्ये त्यांचाही खूप उत्तम कार्य आहे. या दोघांच्या कार्याला सर्वांनी साथ देऊन, आणि मी आपल्याला असं सांगेन, हे जे प्रचार करणारच आहेत, पण आपण या ठिकाणी बसलो आहेत, आपण जर माउथ टू माउथ पब्लिसिटी एका माणसाने जर एक पाच ते दहा लोकांना जरी त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्याप्रमाणे यांना पाठिंबा देऊन मतदान करण्यासाठी जर विनंती केली तर तुमचा सुद्धा फार मोठा, म्हणजे खरुताईचा वाटा म्हणतो आपण, परंतु तो फार मोठा वाटा तुमचा त्यात असू शकतो.
असो, दिवस असो, कुठली वेळ न पाहणारे आणि कोणाला कुठल्याही प्रकारची काही अडचण आली, जे त्यांना आज नगरसेवक व्हायचं आहे म्हणून त्यांनी कोणाला मदत केली असं त्यांनी कधीच केलं नाही. कोणालाही कुठलीही प्रॉब्लेम आला, कुठलीही अडचण आली तर कधीही तत्परतेत रेडी राहणार आहे असे आमचे परममित्र सचिन भाऊ देवरे.
आपण या दोन्ही उमेदवारावर प्रेम करणारे आहोत. मित्रांनो, नेतृत्व हे तीन प्रकारचं असतं. पहिल्या प्रकारामध्ये नेतृत्व हे अनुवंशिक चालत असतं. त्यामध्ये तुमचे वडील खासदार असतात, बाप आमदार असतो. त्यानंतर त्यांच्या मुलांना ते नेतृत्व अनुकंपा तत्वावर मिळत असतं. दुसऱ्या प्रकारामध्ये ज्याच्याकडे गडगंज संपत्ती आहे, ज्याच्याकडे खूप पैसा आहे, अशा तथाकथित प्रस्थापित लोकांना लोक नेतृत्व देत असतात. भाऊ तुम्ही उभे राहा, भाऊ तुम्ही उभे राहा. आणि तिसऱ्या प्रकारचं जे नेतृत्व असतं त्यामध्ये स्वकष्टाने स्वनिर्मित नेतृत्व तयार झालेलं असतं. मग त्यात ते उपजतच तुमचे नेतृत्व गुण असतात, ते लोक स्वीकारत असतात. मला वाटतं हे तिसऱ्या प्रकारचं जे नेतृत्व आहे, या दोन्ही उमेदवारांमध्ये हे तिसऱ्या प्रकारचं नेतृत्व आहे. कुठल्या प्रकारचा राजकीय वारसा नसताना म्हस्केताईंना पण नाही आणि डॉक्टरांना पण नाही, यांनी हे स्वनेतृत्व आणि स्वकर्तृत्वाने हे नेतृत्व मिळवलेलं आहे. आणि तुम्ही प्रभाग क्रमांक एक मधले खूप नशीबवान नागरिक आहात ते तुम्हाला असे स्वच्छ चेहऱ्याचे आणि स्वच्छ प्रतिमेचे प्रतिनिधित्व मिळत असतात, मिळत आहे.
भाऊ माझा पाठीराखा. प्रत्येक क्षणात दुःखात, त्या सुखात तर नाही सांगणार, पण दुःखात माझ्या प्रत्येक क्षणात तो माझ्या पाठी असतो. प्रत्येक मी रस्त्यावर अक्षरशः म्हणजे रस्त्यावर बिझनेस करते, पण माझ्यासाठी तो खरंच भाऊ पाठीराखा आहे. माझ्या प्रत्येक दुःखात प्रत्येक वेळी ते मदत करतात. जसं ढोकणे सरांनी सांगितलं, कोरोना काळात मी त्यांची खरंच ती मदत डोळ्यांनी बघितलेली. राहिला सविताताईंचा प्रश्न, तर सविताताईंबद्दल एवढं सांगाल की आपल्याला स्थानिक नगरसेवक हवाय, आपल्याला स्थानिक नगरसेवक हवा आहे. आणि सविताताईंनी आजपर्यंत जे कार्य केलेलं आहे ते प्रभागातल्या लोकांनी बघितलेलं आहे, मी ते सांगण्याची गरज नाहीये. तर ह्या वेळेला एवढंच करा प्रभागातल्या लोकांनी की बदल हवा तर चेहरा नवा. गेले पंचवीस वर्ष आपण जे भोग भोगतोय त्या ह्या वेळेला बदल हवा आहे आणि तर चेहरा नवा आहे, हवाच हवा.
डॉक्टर फील्डमध्ये वैद्यकीय व्यवसायात आजपर्यंत सचिन देवरे सरांनी ज्याही वैद्यकीय बांधवांना न्याय हक्काच्या लढाईसाठी जेव्हाही कोणाला कुठल्याही प्रकारची मदत लागेल त्यावेळेस सचिन देवरे सर प्रामुख्याने पुढे येतात आणि वेळोवेळी ते कधी कधी आक्रमते आक्रमकतेने सुद्धा लढतात आणि ते तो आमचा जो विषय असतो तो सॉल्व्ह करतात. आता बाकीच्यांना तर नम्र विनंती आहेच, पण प्रामुख्याने माझं वैद्यकीय बांधव जे जमले असतील त्यांना तर खरोखर नम्र विनंती आहे की आपल्यासाठी नगरपालिकेत कुठलाही वॉर्ड असो, प्रभाग असो, त्यांनी कधीही बघितला नाही. कोविडमध्ये अहोरात्र त्यांनी सेवा दिली. ज्यावेळेस आम्ही डॉक्टर लोक एकदम घाबरलो होतो त्यावेळेस त्यांनी स्वतः पुढे येऊन सेवा दिली. स्वतः कोविडसाठी ऍडमिट होते, अशोकाला ऍडमिट होते काही दिवस, कुटुंब सुद्धा ऍडमिट होतं. मी स्वतः डोळा म्हणजे बघितलंय ती अवस्था की त्यावेळेस आम्ही घाबरत असताना ते स्वतः पुढे आले आणि त्यांच्या त्या पुढे येण्याने ते फोटो बघून ग्रुपला आणि मग आम्हाला जाणीव झाली की एक माणूस जर लढतोय तर आपणही त्याला मदत केली पाहिजे.
काळ वेळ ह्या सगळ्या गोष्टी त्याला उत्तर देत असतात. या ठिकाणी आपल्याला भूतकाळात न जाता वर्तमान काळामध्ये विचार केला पाहिजे आणि आजच्या स्थितीमध्ये आपले निर्णय कसे आहे आणि भविष्य आपल्याला चांगला कसा घडवायचा आहे ह्या दृष्टिकोनातून विचार करून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी सक्षम उभं राहिलं पाहिजे. मला निश्चित खात्री आहे का नागरिकांनी जर हा विचार आपण एकत्र घेतला आणि एकत्र मोठ जर बांधली तर मला माहिती आहे, जसं सटाणामध्ये एक चोवीस वर्षाचा मुलगा अपक्ष म्हणून परवा निवडून आला, त्याचप्रमाणे इथे सुद्धा विकासाचा बदल घडायला वेळ लागणार नाही. Nashik Panchavati Medical Association, Family Physician Association आणि नाशिकमधील सर्व वैद्यकीय संघटनेतर्फे मी डॉक्टर सचिन देवरे यांना आजच्या प्रचार रॅलीच्या शुभेच्छा देतो. तसेच दुसऱ्या उमेदवार सविता कविता म्हस्के यांना पण शुभेच्छा देतो आणि त्यांचा विजय निश्चित आहे हे आजच मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. जय हिंद, धन्यवाद, जय महाराष्ट्र. आजचे उमेदवार डॉक्टर सचिन देवरे आणि आमच्या भगिनी सविताताई म्हस्के यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या प्रभागात रस्ते कसे आहेत, आपल्या प्रभाग अ, साफ आहे की नाही, कचरा व्यवस्थितपणे अ, उचलला जातोय की नाही, वाहतुकीचे जे काही नियंत्रण आहे त्या गोष्टीतल्या बाबत सगळ्या गोष्टी त्या गोष्टी आपल्या प्रभागात आपण बघतो की तरुण मंडळी खूप आहे, त्यांचा रोजगार, काही जणांना बिझनेस करायचा असतो, त्यांना तेवढा पाठिंबा मिळतोय की नाही आपल्या प्रभागात, आपण ज्यांना प्रतिनिधी म्हणून निवडून देतोय ते आपल्याला पाठिंबा देत आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींकडे त्यांचा कल आहे की नाही हे बघण्याची आता खरंच आपल्याला वेळ आलेली आहे.